नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी मस्त इडली बनवणार आहे. तर एक तांदूळ आपण राशनचा वापरणार आहे आणि एक तांदूळ आपण विकतचा वापरणार आहे. तर चला मंडळी, जास्त वेळ न करता आपण पटकनच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही सुद्धा ट्राय करा अशी पांढरी शुभ्र इडली. तर बघा मंडळी, सगळ्यात आधी आपल्याला राशनचा तांदूळ घ्यायचा आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी दोन ग्लास राशनचा तांदूळ वापरत आहे. ग्लास हा मोठा आहे आणि हेच संपूर्ण प्रमाण जे मी सांगणार आहे तुम्हाला हे एक किलोचं प्रमाण आहे. तर बघू शकता दोन ग्लास मी राशनचे तांदूळ टाकलेले आहे. त्यानंतर एक ग्लास आपल्याला विकतचा तांदूळ वापरायचा आहे. तर विकतचा हा जाडसर आणि थोडासा ब्राऊन कलरचा तांदूळ मी वापरत आहे. सोबतच अर्धा ग्लास आपल्याला उडीद वापरायचे आहे किंवा उडदाची डाळ वापरा तुम्ही. तर तीन ग्लाससाठी आपण अर्धा ग्लास उडीद वापरलेले आहे. त्यानंतर मंडळी आपल्याला घ्यायचं आहे मेथी. तर मेथी इथे मी एक मोठा चम्मच वापरत आहे. तुम्ही जो पोहे खायचा चम्मच आहे त्या चम्मचनी दोन चम्मच वापरली तरीसुद्धा चालेल, पण मी या ठिकाणी एक मोठ्या चम्मचनी मेथी टाकलेली आहे. मेथी हे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे साहित्य आपण राशनचं आणि विकतचं वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्याला संपूर्ण साहित्य तीन ते चार पाण्याने धुवायचं आहे, जेणे की आपल्या इडल्या ज्या आहेत त्या काळ्या पडू नये आणि पांढऱ्या शुभ्र असा मस्त कलर आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला छान असं धुवून घ्यायचं. त्यानंतर मंडळी आपल्या तांदळामध्ये जितकं पाणी बसणार तितकं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे गंजात ठेवत आहे, त्यामुळे पूर्ण गंज असा पाण्याने भरून घेतलेला आहे. तर हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे किंवा तुम्ही पाच ते सहा घंटे सुद्धा ठेवू शकता, पण मी तर इथे रात्रभरासाठी भिजत ठेवलेलं होतं. तर बघू शकता मंडळी, डाळ, तांदूळ आणि मेथी मस्त अशी फुगून वरती आलेली आहे. तर बघू शकता, तर एका किलोच्या प्रमाणात तुम्हाला जर इडली बनवायची असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. तर बघा मंडळी, त्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण बेटर आता काढून घ्यायचं आहे. तर काढायचं कसं ही सुद्धा प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे व्यवस्थित, जेणे की तुमच्या इडल्या ज्या आहेत त्या बिलकुलही चुकायला नको. तर बघा इथे मी जितकं आपल्या भांड्यामध्ये बसते तितकं टाकायचं आणि पाण्याचा वापर करायचा असेल तर आताच करा, नंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. पूर्ण बेटर बनल्यानंतर बिलकुलही आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. तर मी या ठिकाणी एक वाटी पाणी टाकलेलं होतं मंडळी आणि एक वाटी पाणी हे परफेक्ट होतं या बेटरसाठी. तुम्ही या ठिकाणी ग्लासनी टाका किंवा वाटीनी टाका, पण तुम्हाला थोडंसं कमी पाणी टाकायचं आहे. तर बघा मिक्सरचं भांडं पूर्ण संपूर्ण भरून घेत असाल तर तुम्हाला सुद्धा एक वाटी पाणी लागणारच आहे. तर बघा थिकनेस बघा आपल्या बेटरची अशा प्रकारे आपल्याला बनवायची आहे. बिलकुलही असं म्हणजे जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्ट करायचं नाही, पण पाणी आपल्याला यामध्ये आता बिलकुल ॲड करायचं नाही आहे. संपूर्ण बेटर मी काढून घेतलेला आहे. हे दिवसभरात फुगून जाणार, त्यामुळे मी दोन भांड्यात ॲड केलेलं आहे. तर एक कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि एक गंजामध्ये. तर दोन्ही बेटर जे आहे ते आपले मस्त असे फुगून तयार होणार आहे. तर आपल्याला पाहायचं आहे याला दहा घंट्यानंतर, सकाळी ठेवा किंवा रात्री ठेवा, दहा घंट्यानंतर तुम्ही बघू शकता बेटर किती मस्त फुगलेला आहे आणि खूपच छान दिसतसुद्धा आहे. तर बघा मंडळी, असं पांढरं शुभ्र बेटर दिसत आहे, बिलकुलही कलर वगैरे चेंज झालेला नाही आहे. तर तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तांदूळ स्वच्छ धुवायचे आहे, पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे मंडळी. पाण्याचा वापर जर जास्त केला तर तुमचं बेटर जे आहे ते बिलकुलही फुगणार नाही आणि व्यवस्थित इडल्यासुद्धा बनणार नाही. यामध्ये आपण सोडा, इनो कशाचाही वापर करणार नाही आहे इडली बनवताना किंवा डोसे बनवताना. या बेटरनी तुम्ही तीन प्रकार बनवू शकता. एक तर मस्त सॉफ्ट अशी इडली बनवू शकता, त्यानंतर डोसासुद्धा बनवू शकता, त्यानंतर तुम्ही सेट डोसासुद्धा बनवू शकता, त्यानंतर तुम्ही अप्पेसुद्धा बनवू शकता. तर बघा संपूर्ण बेटर जे आपलं आहे ते फुगून तयार झालेलं आहे. तर गंजामधलं मी नंतर वापरणार, सगळ्यात आधी मी कढईमधलं वापरून घेते. त्यासाठी मी ते एक चम्मच मीठ वापरलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बिलकुलही काहीच टाकायचं नाही आहे. तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते मी वाटीनंच घेत आहे, अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे या ठिकाणी. जर मला वाटलं तर थोडंसं टाकणार, नाही तर यात टाकायची काही आवश्यकता नाही आहे. तर बघू शकता मंडळी, छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इडली बनवत आहे, थोडंसं बेटर आपल्याला पतलं पाहिजे, तर पतलं कसं ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मी अर्धी वाटी पाणी आधीच टाकलेलं होतं, त्यानंतर आता थोडंसं अजून टाकलेलं आहे, म्हणजे एक चम्मच पाणी आपण अजून ॲड केलेलं आहे. इडलीचं जे बेटर आहे ते सुद्धा तुम्ही जास्त पतलं करायची काहीच आवश्यकता नाही मंडळी. तुम्ही जर पतलं करणार तर व्यवस्थित इडल्या फुगणार नाही आणि तुम्हाला त्यामध्ये इनो सोड्याचा वापर करावा लागणार. तर त्यामुळे इनो सोडा स्किप करून तुम्ही अशा प्रकारे बेटर बनवा आणि बघू शकता आपलं इडलीचं बेटर जे आहे ते संपूर्णपणे तयार आहे. तर आता आपल्याला इडली पात्र घ्यायचं आहे आणि इड-, इडलीच्या भांड्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला एक एक करून संपूर्ण इडल्या यामध्ये टाकायच्या आहे. आणि हो मंडळी, तुम्ही कशा प्रकारे इडल्या बनवता ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि हो, त्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण इडलीच्या भांड्याला तेल लावतो आणि इडल्या टाकून घेतो तोपर्यंत आपल्याला गॅसवर आपलं इडलीचं पात्र जे आहे ते ठेवायचं आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि त्याला मस्त छान अशी उकळी येऊ द्यायची, जेणे की आपल्या इडल्या ज्या आहेत त्या पटकनच अशा सॉफ्ट बनून म्हणजे पटकनच तयार होणार. त्यामुळे आपल्याला ते सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर मी इडली पात्र ठेवून दिलेलं आहे गॅसवर मंडळी. संपूर्ण इडल्या टाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि छान मोठा गॅस करून मस्त त्याला उकळी येऊ द्यायची, उकळी, उकळी येऊ द्यायची पाण्याला. आणि त्यानंतरच आपल्याला ह्या इडलीचं जे हे भांडं आहे ते ठेवायचं आहे. त्यामध्ये तर जे इडलीचे साचे आहे ते ठेवायचे आहे. तर बघा इथे आपण पाणी ठेवायला, पाणी गरम करायला आधीच ठेवलेलं होतं आता जे आपले साचे आहे ते सुद्धा आपण यामध्ये ठेवून देऊया. आणि इडली शिजवताना आपल्याला फक्त पाच ते सहा मिनिट शिजवायची आहे, बिलकुलही दहा पंधरा मिनटं याला ठेवू नका, कारण की दहा पंधरा मिनटं ठेवणार तर तुमची इडली बनून हार्ड तयार होणार आणि खायलासुद्धा व्यवस्थित वाटणार नाही आणि घशातसुद्धा अटकणार. त्यामुळे अशी जर इडली बनवत असाल तर फक्त पाच ते सहा मिनिट ठेवायचं आहे लो टू हाय फ्लेमवर, म्हणजे आपल्याला लो फ्लेम ठेवायची आहे आणि स्टार्टिंगला हाय फ्लेम ठेवायची आहे. तर बघू शकता आपल्या इडलीला तीन मिनिट झालेले आहे. तीन मिनिटानंतर मी चेक करत आहे या ठिकाणी की इडल्या संपूर्ण बनून तयार आहे की नाही. तर बघू शकता मंडळी, इडल्या छान मस्त अशा फुगलेल्या आहे. यामध्ये आपण इनो, बेकिंग सोडा को कशाचाही वापर केलेला नाही आहे मंडळी, कारण की आधीच आपलं बेटर जे आहे ते छान मस्त असं फुगून तयार झालेलं होतं, तर त्यामध्ये आपल्याला इनो वगैरेच टाकायची काहीच गरज नाही. तर बघा एका पिनने असं चेक करून बघा की आपल्या इडल्या शिजल्या की नाही. तर बघू शकता आपल्या इडल्या संपूर्ण शिजलेल्या आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि असंच झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटं मी असंच ठेवलं आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इडल्या दाखवत आहे. तर आता आपल्याला हे साचे काढून घ्यायचे आहे आणि इडल्यासुद्धा यामधून काढून घ्यायचे आहे. इडल्या बनवायला अप्रतिम आणि सोप्यासुद्धा आहे मंडळी, अप्रतिम अशी चवसुद्धा लागते. नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता ते सुद्धा सांगा. आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मंडळी. तर बघा मंडळी, असं आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे किंवा स्पॅच्युला असेल तर तो वापरा. पण बघा काढायला किती सोपी झालेली आहे इडली, ही बनलेली इडली आणि खूप मस्त दिसतसुद्धा आहे आणि खालून तर पूर्ण जाळीदार झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे जर तुम्हाला इडली बनवायची असेल तर नक्की ह्या स्टेप फॉलो करा आणि फॉलो केल्यानंतर तुमच्या घरचे सुद्धा सगळेजण खुश होणार अशी इडली बनवल्याने. बन तुम्ही जर बनवली तर नक्की तुम्ही हे इडली ट्राय करा. तर बघा मंडळी, एक एक करून आपल्याला संपूर्ण इडल्या काढून घ्यायच्या आहे. तर मी आता पटकन संपूर्ण इडल्या काढते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि हे इडली तुम्ही सांबारसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. तर बघा मंडळी, आपली इडली जी आहे ते मस्त अशी स्पंजी आणि फ्लफी मस्त अशी बनून तयार झालेली आहे. खायला अप्रतिम चव झालेली आहे मंडळी. खरंच तुम्ही विश्वास नाही करणार, पण तुम्ही ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुम्हालासुद्धा विश्वास नाही होणार की तुम्ही इतकी छान इडली बनवली आहे. तर चला मंडळी, संपूर्ण इडल्या आपल्या काढून झालेल्या आहे. तर आता आपण पटकनच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी यासोबत सांबार बनवलेला आहे आणि चटणीसुद्धा बनवलेली आहे. चटणी आणि सांबारची रेसिपी ऑलरेडी मी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला चटणी आणि सांबारची रेसिपी पाहिजे असेल माझ्याच चॅनलवर तर तुम्ही नक्की ते रेसिपी चेक करा आणि त्यानंतर तुम्हीसुद्धा ट्राय करा. मी सेम तशाच प्रकारे बनवलं, त्यामुळे मी इथे शेअर केलेलं नाही आहे, कारण की जास्त लाँग होतो व्हिडिओ आणि इडल्याच फक्त शेअर केलेले आहे. तर मंडळी, ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि इथे मी तुम्हाला आता थोडीशी इडली तोडून दाखवत आहे. बघा किती फ्लफी आणि मस्त स्पंजी बनलेली आहे आणि खायला तर अप्रतिम. दोन दिवस जरी तुम्ही ह्या इडल्या खाल्ल्या तरीसुद्धा याची चव विसरणार नाही मंडळी.
तर बघा, इथे मस्त अशी स्पंजी इडली आपली बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण इनो सोडा काहीही टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा मस्त अशी झालेली आहे. तर हा शेवटचा घास फक्त तुमच्या, अ, तुमच्यासाठी मंडळी, ज्यांनीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे आणि जे माझे गोड गोड सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी हा घास. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मंडळी.